तो जी आर आपण आज अप्रूव्ह केला आहे, उद्या जी आर इश्यू होऊन जाईल. आता काढला मी जी आर, आता इश्यू होईल. आता मग उद्या पुढच्या एक दोन दिवसामध्ये मी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या सूचना देऊन
हे म्हणते दोन दिवसात प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात होईल हैदराबाद गॅझेटनुसार. मी म्हणतो आठ दिवस.
त्याला काय आहे की आता जी प्रक्रिया घालून दिलेली आहे त्या प्रक्रिया ती सुरू करून देऊ. मग ज्याला पाहिजे तो अर्ज करत असेल.
हा जमला ना? जमला? ओके का आता? ओके म्हणू हा मग आता काही अडचण नाही ना? जुने अभ्यासक पण आलेले. ओके ना आता? आता काय ताण नाही ना? ओके म्हणले ना? आता काय ताण नाही ना? हा, म्हणजे जुने सुद्धा ज्यांनी आयुष्य घातलं ते सुद्धा हा म्हणले. आता मी टेन्शन फ्री. हा, नसता मी विखे पाटील साहेबांच्या बरोबर घरी जाऊन बसतो. तुम्हाला काय करायचं? चुकत असतं रे, मी चुकत असतो, तुम्ही चुकत असतात.
जरांगे पाटील
आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी आजचा सुवर्ण क्षण.
जरांगे पाटलांचं माझ्या घरी केव्हाही स्वागत आहे
धन्यवाद, धन्यवाद. आता मग
आणि चांगल्या कामासाठी स्वागत राहील. तुम्हाला काही चुकीचं आम्ही करतो म्हणून संधी देणार नाही, चांगल्या कामासाठी.
वा वा वा. ते म्हणले माझ्या घरी यायचे तुम्हाला संधी सुद्धा देणार नाही. गॅजेटियरच्या आधारे नोंदी आणि प्रमाणपत्र द्यायला सुरुवात होती. आता माझं शेवटचं म्हणणं आहे, मग झालं शेवटचं झालं. मला वाटतं उपमुख आहे, शांत बसा एक मिनिट, तुम्ही बोल नका यार, वरचेच नाही बोलता, वरचे बंद करा नाही तर खाली जा ना फेकून यांना. मला असं वाटतं विखे पाटील साहेब, बाबाराजेजी साहेब आणि सगळेच हे आले, गोरे साहेब, आमचे सामंत साहेब, ते तर आधीच गुलाल लावून आले. हा सरपंच सरनाईक साहेब, हा दंड तुम्ही आमच्या गाड्यावर लय दंड टाकलाय, जर नाही माफ केला ना तुम्हाला धाराशिवला जाऊनच देत नाही आमच्या तिथून. माझं एक इच्छा आहे, माझी एक इच्छा आहे, सगळ्या जणांनी ऐका. मला वाटतं उपमुख्यमंत्री केलं काम सगळं विखे पाटील साहेबांनी, त्यांना श्रेय शंभर टक्के दिलं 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 आणि त्यांची मंत्रिमंडळाची टीम. पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं. तुमचं आमचं वैर संपलं. तुम्ही या नका येऊ, आमची इच्छा आहे.
नाही, आपण आता माझी विनंती काय, आता आपण उपोषण सोडून देऊ.
शांत बसा पोराहो, शांत बसा.
ए ऐका रे, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
पण आता माझी विनंती अशी आहे,
ऐका ना रे साहेब काय म्हणते,
नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की एकदा माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री,
नंतर मी जवळ येऊन देत नसतो.
माझं पूर्ण ऐका ना, माझं पूर्ण ऐकून घ्या, माझं पूर्ण ऐकून घ्या.
सगळं काम तुम्ही केलं.
आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे जी आर आपण तुम्हाला दिलेले आहेत, निर्णय केले, निर्णय प्रक्रिया सुरू केली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरंच त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले. त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे, कारण त्यांनी मला संधी दिली ही. आणि सातत्यानं गेले तीन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये माननीय मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत, माहिती घेतायत, मार्गदर्शन करतायत.
तो फवाजाले काय पुढं
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, हे दोघेही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य लाभलं म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आहे जरांगे पाटील साहेब. पण माझी विनंती काय आहे, हे अगोदर आपलं ठरलं नव्हतं, आता ते सगळे बाहेर आहेत. आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय आहे की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेटे घालून देऊ आपण एकदा आल्यानंतर, पण आता उपोषण सोडा अशी विनंती आहे.
आमचं ए पोरा शांत बसणार रे. आमचं म्हणणं एवढंच आहे, ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्याच हाताने सोडणार. ऐका ऐका ऐका, आमचं पण ऐका. आता तुमचं ऐकलं, आता आमचं पण ऐका. त्यांच्यात आमच्या मराठ्यात जी नाराजी आहे ती या निमित्ताने निघून जाईल, म्हणून त्यांनी तिघांनी पण यावं. ते जर नाही आले ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार, हे पण सांगतो.
मंत्रिमंडळ उपसमितीचा मी अध्यक्ष म्हणून ते सगळे अधिकार मला दिले होते आणि मंत्रिमंडळ
अहो तुम्ही सगळं म्हणलो आम्ही ना, तुमच्याच नावाने उद्या नारळ फुटणार आहे.
एक मिनिट एक मिनिट आणि मग सगळे मंत्रिमंडळ सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतोच, म्हणून आता निर्णय होतो म्हटल्यानंतर ते त्यांचाच निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा, लक्षात घ्या.
आमची इच्छा सांगितली, येते नाहीत नका काय यायला.
नाही मनोजजी, आमची सगळ्यांची विनंती आपल्याला एवढीच आहे की ज्यावेळी उपसमितीचे सदस्य म्हणून आम्ही काम करतो किंवा अध्यक्ष म्हणून विखे.